कधीकधी आपल्या घरात काही घटना घडतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण श्री स्वामी समर्थ सांगतात, सावधान रहा. हे संकेत काहीतरी सांगतात. 1. अचानक दिवा विझणे किंवा सतत तडतडणे. देवघरातील दिवा कारणाशिवाय विझत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. यावेळी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा आणि घरात उदबत्ती लावा. 2. देवाच्या फोटोला क्रॅक येणे किंवा खाली पडणे हा अत्यंत गंभीर संकेत असतो. स्वामी समर्थ सांगतात, देव आपल्याला काहीतरी सावध करत आहेत. ताबडतोब मंदिरात जाऊन दानधर्म करा आणि प्रार्थना करा. 3. अचानक पक्ष्यांचा आवाज किंवा घुबडाचा आवाज रात्री येणे हे देखील नकारात्मक शक्तीचे सूचक आहे. घरात श्री स्वामी समर्थांची आरती म्हणा आणि नामजप सुरू ठेवा. 4. घरात भांडणं